नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बाळंतणीसाठी बाळंत शेपा कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. गावाकडे अशा शेपा पहिल्या बनवायचे, पण यामध्ये अजून आपण काही साहित्य ॲड केलेलं आहे तर एक्स्ट्रा असं, आणि त्याचे फायदे काय काय आहे, यापासून काय फायदा होतो बाळंतणीला, तर सगळीच माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर त्याकरता अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नक्की करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला इथे थोडंसं आपलं नॉर्मल जे मीठ असतं ना तर ते लागणार आहे. पाव चमचा मी इथे मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे सैंधव मीठसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे लिंबू लागणार आहे, तर एक अर्ध लिंबू मी इथे घेतलेलं आहे, तर ते चमच्याने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर 2 चमचे आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे याकरता, तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे, मोजून घ्यायचं आहे सगळं साहित्य, तरच अशा परफेक्ट अशा बाळंत शेपा तयार होतील. आणि अर्धा वाटी आपल्याला इथे पाणी लागणार आहे, तर त्या वाटीनेच मोजून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. तर हे साहित्य हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे पाणी बाजूला ठेवून द्यायचं. तर लिंबानी पचन क्रिया तुमची चांगली होते. जेव्हा बाळंतीण ज्या शेपा खाते ना ते त्यावेळेस लिंबाचा रस आपण तेव्हा टाकू ना तर त्यामुळे पचनक्रिया चांगली होते, म्हणून लिंबू इथे वापरलेला आहे आणि काळा मिठाचा तोच फायदा आहे. आता इथे मी बाळंत शेपा घेतलेला आहे 1.25 वाटी आणि किलोनी जर म्हणाल तर पावशेर अशा शेपा आहे या पाव किलो. तर ते आपल्याला हे सगळं साहित्य आपल्याला आहे ना मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर पूर्वीच्या काळी गावाकडे ना फक्त ह्या शेपाच भाजायचे आणि ते आपल्या बाळंतणीला खायला द्यायचे, पण आता याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा व्हर्जनसुद्धा आलेले आहे आणि मॉडर्न जमाना आलेला आहे, तर बरेच साहित्यसुद्धा आता मॉडर्न बायकांना माहिती झालेले आहे, त्याचे फायदे काय आहे ते सुद्धा माहिती आहे. तर या शेपा भाजायला तुम्हाला कमीत कमी 5 मिनटं लागणार आहे आणि आधी 2 मिनटं भाजायच्या, त्यानंतर थोड्याशा गरम झाल्या की त्यावर आपल्याला 2 चमचे जे आपण मिठाचं आणि लिंबाचं पाणी बनवलेलं आहे ना तर ते टाकून घ्यायचं. यामध्ये थोडीशी तुम्ही हळद टाकू शकता, पण इथे मी हळद टाकायला विसरलेली आहे. हळदीचे पण ही अँटीबायोटिक असते हळद, म्हणून हळदसुद्धा यामध्ये थोडीशी टाकून घ्या. अर्धा चमचा हळद पाण्यामध्येच टाकली ना तर छान होतं. असं 5 मिनटं कमीत कमी पाणी टाकल्यानंतर पुन्हा भाजून घ्यायचं. एकूण आपल्याला सुरुवातीला 7 मिनटं भाजायचे आहे. आता त्याच वाटीप्रमाणे आपल्याला अर्धी वाटी मी इथे ओवा घेतलेला आहे. तर ओवा जास्त स्ट्रॉंग असतो म्हणून ओवा कमी घ्यायचा. शेपांमुळे सुद्धा गॅस कमी होतो बाळाच्या पोटातला किंवा बाळाच्या आईचा. बाळाच्या आईने खाल्ला तर बाळाच्या पोटातला आपोआप कमी होतो आणि ओव्याचा तोच फायदा आहे. तर गॅस कमी करण्याचं काम होतं, पचनक्रिया वाढते. तर अशा प्रकारे ओवासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला एक 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ भाजल्यानंतर पाणी टाकून घ्यायचं. प्रत्येक साहित्याला आपल्याला 2-2 चमचे पाणी टाकायचं आहे आणि ते आपल्याला मंद गॅसवर अजिबात जळू वगैरे द्यायचं नाही. असे तडतडायला लागले की समजायचं आपलं ओवा भाजलेला आहे. ओवा किंवा शेपा तडतडायला लागल्या की भाजायचा. आणि हे भाजताना मात्र आपल्याला इथे फक्त लोखंडी कढईचाच वापर करायचा आहे. तर त्यामुळे आईच्या पोटात किंवा बाळाच्या पोटात आयर्नचं प्रमाण जाईल, तर त्यामागचा हा भाग असतो. ॲल्युमिनियमच्या याच्यात अजिबात भाजू नका. त्यानंतर त्याच वाटीप्रमाणे अर्धी वाटी मी आळाशी म्हणजे सीड फ्लेक्स घेतलेले आहे, फ्लेक्स सीड घेतलेले आहे आणि त्यालासुद्धा थोडा वेळ भाजल्यानंतर त्याला पण 2 चमचे आपल्याला हे मिठाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आळशी थोडी चिकट असते पाणी टाकल्यानंतर, पण आपण त्यामध्ये मीठ आणि लिंबू टाकलेलं आहे त्यामुळे अजिबात त्याला चिकटपणा आलेला नाही आणि ते पण आपल्याला 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही गॅस किती ठेवणार आहे त्याप्रमाणे वेळ लागू शकतो आणि कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. आता पुढचं जे घेणार आहे बडीशोप घेणार आहे. तर बडीशोपसुद्धा अर्धी वाटी घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तीसुद्धा आपल्याला 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायची आहे. आधी 2 मिनटं भाजायचं, पाणी टाकायचं आणि पुन्हा 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचे आहे. तर बडीशोपसुद्धा पचनक्रियेचं कार्य करतं आणि गॅस कमी करण्याचं सुद्धा काम करतं आणि स्वाद वाढवण्याचं सुद्धा काम करतं. कारण बाळांत शेपा असतात ह्या थोड्याशा उगरट असतात ना, तर बडीशोप टाकल्यामुळे त्याचा उगरटपणा कमी होतो. आणि जे आपण फ्लेक्सीड म्हणजे आळसी घेतली आहे ना, तर ते सुद्धा आपलं पित्ताचं काम कमी करतं. तर पित्त उष्णता आपल्या शरीरात असेल तर त्याचं काम कमी करतं. आता इथे आपण तीळ घेतलेले आहे, तर तीळ आपण तेवढेच घेतले अर्धी वाटी. तर तीळसुद्धा हे चव वाढवण्यासाठी सुद्धा तर आहेच, पण यांनी शरीरातली उष्णता वाढते आणि त्यामुळे हे बाळंतणीला तीळ भाजी याची बऱ्याच लोक भाजीसुद्धा करून देतात. तर बडीशोप मी याच्या बाळांत शेपामध्ये सुद्धा टाकून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले तीळ तीळ तडतडायला लागले की लगेच आपण कढईतून काढून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण आता हे तीळसुद्धा भाजून घेतले आहे. तर कलरसुद्धा थोडासा चेंज होतो आणि तीळ शक्यतो घेताना पॉलिशवाले तीळ घ्यायचे आणि गावरान तीळ घ्यायचे, त्याला चव जास्त असते. तर अशा प्रकारे ही बाळांत शेप तुम्ही बाळंतणीला बनवून ठेवा. ही माझ्या सुनबाईसाठी मी बनवली होती. आता इथे मी अर्धा चमचा मी दालचिनीची पावडर टाकलेली आहे. तर दालचिनीसुद्धा गॅस कमी करण्याचं काम करतं, खोकला कमी होण्याचं काम करतं. तर अशा प्रकारे दालचिनीची पावडर गरम असतानाच त्याच्यात टाकून घ्यायची, म्हणजे त्या पूर्ण आपल्या बाळशेपांना लागली जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बाळंतणीलाच नाही पण तुम्ही घरात खाण्यासाठी सुद्धा हा मुखवास म्हणून असा बनवून ठेवू शकतात.
तर अशा प्रकारे मी याआधी पण एक मुखवास बनवलेला आहे आणि तो कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्या बाळांत शेपा तयार झालेले आहे आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, बरोबर आहे की चुकीची आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. जेवढी मला माहिती होती तेवढी शक्य झालं तेवढे मी ते सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला मात्र विसरू नका, म्हणजेच सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.